आज गडकरी रंगायतनला येण्याचा योग आला. नुकतंच पंधरा ऑगस्टला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते गडकरी रंगायतनचं रिनोव्हेशननंतर उद्घाटन करण्यात आलं. मुख्यमंत्री असताना त्यांनी एकतीस कोटी रुपये या कार्यासाठी दिले, त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. पण एक दुःख देखील झालं की अठ्ठ्याहत्तर साली ह्या वास्तूचं भूमिपूजन शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या शुभ हस्ते झालं आणि त्यावेळेला नगरसेवक असलेल्या सर्व व्यक्तींची नावं असलेला बोर्ड जो दर्शनीय भागी होता हो हा आता तिथे कोपऱ्यात आणून लावलेला आहे, हा दिसत देखील नाही. त्यावेळेचे असलेले नगरसेवक चौऱ्याहत्तर ते ऐंशी मधले त्यांची नावं आहेत. बाळासाहेबांनी याचं भूमिपूजन केलं होतं. दत्ता ताम्हाणे त्यावेळेला प्रमुख पाहुणे होते आणि सतीश प्रधान साहेब हे नगराध्यक्ष होते. नव्याण्णवला प्रेमसिंग राजपूत महापौर असताना याचं एकदा उद्घाटन झालं. त्यावेळेला दिघे साहेब हे विशेष अतिथी होते. पण हे दोन्ही बोर्ड जे दर्शनीय भागामध्ये होते हे कोपऱ्यात आणून अडगळीत लावल्यासारखे झालेत. ज्या शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेऊन राजकारण केलं जातं त्यांचे असलेले हे बोर्ड हे साईडला आणले, हे दुर्दैवी आहे. माझं सौरभ राव यांना विनंती आहे की हे बोर्ड ज्या वेळेला लोक रंगायतनमध्ये येतील हे दोन्ही बोर्ड दिसले पाहिजेत, अशा ठिकाणी हे पुन्हा लावावेत. याबद्दलची तीव्र नाराजी एक ठाणेकर म्हणून माझी आहे.
सर, बोर्ड बोर्डची काय तर दुरवस्था पण दिसते ते.
नाही नाही दुरवस्थाच आहे ना, हा काही क्रॅक गेलाय, हा क्रॅक गेलाय का काय गेला माहीत नाही, पण हे दोन्ही तिथे होते, हे साईडला आणून ठेवले, ते दिसतात का? तुम्ही आल्यावर बघा, हे दिसतात का बोर्ड? अठ्ठ्याहत्तर नॉर्मली प्रथा काय असते, पहिलं झालेलं भूमिपूजन, नंतर झालेलं उद्घाटन आणि रिनोव्हेशन झालं असेल तर हे तिन्ही बोर्ड एकत्र लावले जातात, पण हे बोर्ड तिकडनं काढून इथे अडगळीत आणलेत.
दिघे साहेबांचं नाव देखील.
दिघे साहेबांचं नाव आहे ना नव्याण्णवला विशेष हे म्हणून, म्हणजे ज्या वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा वारसा आपण सांगतो, त्यांची नावं असलेले बोर्ड हे साईडला आहेत, हे दिसतात का मला सांगा तुम्ही?
साहेब, हे नेमकं कुणाच्यामुळे झालं?
नाही नाही आता प्रशासक आहेत, लोकप्रतिनिधी नाही आहेत. दोन हजार बावीसला महासभेची टर्म संपलेली आहे, त्यामुळे सौरभराव प्रशासक हेच याला जबाबदार आहेत. आणि याच्यामध्ये स्वतः दस्तूरखुद्द उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे.
सर, सॉरी, गडकरी सगळे नूतनीकरण नव्याने केले, पण बोर्ड त्यांना संबंध नाही का?
आणि म्हणून तर मला दुःख झालं, वास्तू अत्यंत चांगल्या प्रकारे रिनोव्हेट झाले, त्याच्याबद्दल मी आभार देखील उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांचे मानले, पण हे बोर्ड जे साईडला आणलेले आहेत ह्याच्यामध्ये शिवसेनेच्या जडणघडणीमध्ये असलेली नावं, मोदा जोशी साहेबांचं नाव आहे, डावखरे साहेबांचं नाव आहे, सतीश प्रधान साहेबांचं नाव आहे, माझे वडील स्वर्गीय खासदार प्रकाश परांजपेंचं नाव आहे, आणि ही सगळी नावं ज्यांनी शिवसेना वाढवली यांची सगळ्यांची नावं इथे अडगळीत लावलेत.